नमस्कार, मी कल्पना. Maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
मैत्रिणींनो, आज आपण पारंपरिक पदार्थ कढीगोळे करत आहोत. तुमच्याकडे सुद्धा हा पदार्थ केला जात असेल. छोट्या वाटीने 2 वाट्या तुरीची डाळ स्वच्छ धुवून 1 तास भिजत घातली आणि ती जाडसर वाटून घेतली आहे. मिक्सरमधून बारीक केली आहे. थोडेसे कण राहतील अशीच बारीक करायची आहे. त्यात आता तिखट, मीठ, हळद आणि कोथिंबीर एवढं साहित्य घालून हे मिक्स करायचं आहे. आता आपल्याला कढी करायची आहे. अर्धा लिटर ताकात 1 चमचा बेसन घातलं, हळद घालून हे मिक्स केलं आहे. आता आपण फोडणी देऊया. तेलात मेथी दाणे घातले आणि मोहरी घातली. हे तडतडली की आपण हे जे वाटण केलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं ह्याचं वाटण आहे, हे घातलं आणि आता हळद, धणेपूड घातलं आणि परतून आपण त्यात मिक्सरचं भांडं विसळून पाणी घालूया आणि अजून थोडं पाणी घालू. त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपण हे ताकात मिक्स केलेलं बेसन, हळद, मीठ जे काही मिक्स केलं आहे आपण हे घालायचं, म्हणजे जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. आधी पाण्याला उकळी येऊ देऊन नंतर त्यात घातलं तर कढी अजिबात फुटत नाही. हे पूर्ण मिश्रण घातल्यानंतर मीठ घालायचं, म्हणजे अंदाज येतो. उकळी आल्यानंतरच त्यात गोळे सोडायचे आहेत, नाहीतर गोळे फुटून जातील. म्हणून आता ही बघा किती छान उकळी आली आहे. आता त्यात आपण एक एक गोळा करून घालूया आणि जसे जसे गोळे शिजत येतात तसतसे ते वर येतात. गोळे तरंगले की समजायचं की गोळे शिजले आहेत. आता हे मी माझे जवळपास 2 वाट्यांमध्ये 15 ते 20 गोळे झाले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुम्ही करत नसाल तर करून बघा. खूप टेस्टी अशी रेसिपी आहे ही. बघा, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहे ना कढी गोळे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.